नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण मौजा निमखेड, तालुका सिंदखेड राजा येथे श्री दत्ताभाऊ एरंडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांनी सरी वरंबा पद्धतीवर सोयाबीनची टोकन यंत्राद्वारे लागवड केलेली आहे. तर आपण या सरी वरंबा पद्धतीचं त्यांनी कसा अवलंब केला हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊयात. नमस्कार दत्ताभाऊ, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. माझं नाव दत्तात्रय बाळाभाऊ एरंडे, राहणार निमखेड, तालुका सिंदखेड राजा या ठिकाणचा मी रहिवासी असून माझं हे सोयाबीनचं क्षेत्र एक हेक्टर चौदार आहे. या ठिकाणी मी तीन फुटाचं स बेड तयार करून दोन बेडवर सोयाबीन, सोयाबीनचे एका बेडवर दोन तास आणि एक बेडवर तुरीचं एक तास अशा पद्धतीने टोकन यंत्रानं लागवड केलेली आहे. हे लागवड करीत असताना एका मजुरानं एका दिवसात अडीच एकर हे हे क्षेत्र लागवड केली.
बर, मला सांगा, तुम्ही ही जी सरी वरंबा पद्धती ही केव्हापासून तुमच्या श- शेतामध्ये वापरत आहात? अवलंब केव्हापासून करून राहिले?
हे दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे.
बर.
एक एक एकरी आम्ही तेरा चौदा किलो बियाणं या बेडवर पडतं आणि व एका किलोला एक क्विंटल या हिशोबानं सोयाबीनचा उतारा या ठिकाणी येतो एकरी.
हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे एकरी, म्हणजे एका एकरामध्ये तेरा ते चौदा किलो बियाणं लागतं आणि एक
आणि बारा तेरा क्विंटल तर नक्की सोयाबीन होतं
नक्की बारा तेरा क्विंटल, म्हणजे इंटरक्रॉपिंगमध्ये सुद्धा आंतरपीक तूर आहे तरी सुद्धा तेरा ते चौदा क्विंटल उत्पन्न होतं असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
इंटरक्रॉपिंगमध्ये. हा हा आणि दहा क्विंटल तूर पण या तूर पण हा या तुरीचं अंतर साहेब, या तुरीचं आणि झाडाचं अंतर तीन फुटाचं अंतर आहे.
दहा क्विंटल तूर एका एकरामध्ये. बर, तीन फुटाचं अंतर आहे.
बेडवर एकच तार तू तास तुरीचं घेतलेलं आहे.
हा हा
तसं पाहायला गेलं तर तूर हे मुख्य पीक आहे आणि सोयाबीन यात अंटर इंटरक्रॉप आहे.
हा हा बघा, म्हणजे आपण आंतरपिकामध्ये त्यांनी सोयाबीन घेतलेलं आहे असं म्हणणं आहे त्याचं.
असं
म्हणजे दोन्ही पण पिकं भरघोस उत्पन्न देत आहेत या सरी वरंबा पद्धतीमध्ये. बरं, मला सांगा, अजून तुम्हाला या पद्धतीमध्ये काही असे फायदे जाणवले का?
यात सगळ्यात म महत्त्वाचं म्हणजे यात बियाणं कमी लागतं.
बियाणं कमी लागतं.
बियाणं कमी लागत असून याला खत पण कमी लागतं आणि काढणीच्या टायमाला मजूर पण कमी लागतं.
हम्म, हम्म.
आणि हे जे सोंगलेलं सोयाबीन आहे, हे सोयाबीन पाऊस बी जर असला तर या बेडवर टाकता येतं,
बर. हा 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 म्हणजे जर सोयाबीन सोंगणीच्या वेळेस जर पाऊस आला, शेतकरी बांधवांनो लक्षात घ्या, तर हा जो बेड आहे याच्यावर आपली जी आपण जी सोंगलेली सोयाबीन आहे त्याच्या पेंड्या आपण या बेडवर ठेवू शकतो.
बेडवर ठेवू शकतो,
आणि जर समजा पाऊस जास्त प्रमाणात आला तर या बेडद्वारे पाणी निघून जातं.
त्या बेडनं वाहून जातं.
हा हा एक महत्वाचा फायदा तुम्ही सांगितला.
हा
आणि शेतकरी बंधूंनो, एक महत्वाचा फायदा तुम्हाला मी सांगणार आहे, बॉर्डर इफेक्ट. बॉर्डर इफेक्ट काय आहे? तर बॉर्डर इफेक्ट दुसरं काही नसून हे जी आता ही एक लाईन आहे आपण जी पेरलेली आहे, तर या या लाईनमध्ये सूर्यप्रकाश मोकळा राहतो, चांगल्या प्रकारे पडतो आणि जे मूलद्रव्य आहेत, खतं असतील ते आहे, याच्यामध्ये कॉम्पिटिशन कमी राहते आणि दोन्हीकडूनही शेंगा चांगल्या लागतात, फुलं चांगले लागतात.
मोकळा राहतो.
आता आपण पाहू शकतो ब मस्त फुलं लागलेली आहेत. म्हणजे बॉर्डर इफेक्टमुळे उत्पन्नात निश्चितच वाढ होते, बरोबर आहे की नाही दत्ता भाऊ?
हा, मोकळं वातावरण मोकळं असल्यामुळं, हवा मोकळी खेळती असल्यामुळं याच्यावर जे आळीचा परिणाम हे कमी होतो आणि शेंगाचं पु पुढं दाण्याचं वजन पण जास्ती भरतं.
हम्म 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 हम्म
दाणे हा दाण्याचं वजन पण जास्त भरतं आणि क्वालिटी वाईज सीड तयार होतं.
दाण्याचं वजन सुद्धा वाढते. हम्म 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 क्वालिटी वाईज सीड तयार होतो.
आता हे सातशे हे हे प प नऊशे पंच्याण्णव जाती फुले दुर्वा एक किलोला एक क्विंटल इथं होऊ शकते.
फुले दुर्वा, फुले महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी हम्म, येथून विकसित झालेली आहे.
के डी एच के डी एच
हम्म, हम्म, हम्म. चांगली व्हेरायटी आहे आणि ह्या ज्या व्हेरायटी आहेत ह्या आपण जेवढी त्यांची सोय करू म्हणजे प्रतिसाद देणाऱ्या व्हेरायटी आहे.
चांगली व्हरायटी.
तुम्ही जेवढी जास्त मेहनत घ्याल आणि जर समजा सरी वरंब्यावर लागवड केली तर तेवढं जास्त उत्पन्न तुम्हाला निश्चितच ह्या व्हेरायट्या मिळवून देतात.
हा,
आता तुम्ही केव्हापासून ह्या व्हेरायट्या पेरता आहात आपल्या शेतामध्ये?
पाच वर्ष झाले. आम्ही पहिल्यांदा फुले किमया पेरत होतो.
अच्छा. हम्म हम्म
नंतर मग मधातल्या काळात काही फुले फुले संगम होती, नंतर फुले किमया आली.
फुले संगम. हम्म हम्म
मागच्या वर्षी आम्ही याच क्षेत्रात सातशे पंचवीस नावाची एक ती एम यू एस सातशे पंचवीस परभणीवाले, हा मेहत्रे सर, हा मेहत्रे सरची ती बिल्डर मेहत्रे सर आहेत, हा सातशे पंचवीस ती होती.
हा, एम ए यू एस मरा मराठवाडा कृषी विद्यापीठ, हा परभणी येथील ती सातशे पंचवीस व्हेरायटी होती, बरोबर.
तर यावर्षी आम्ही बरेच ते बियाणं गावात बी दिले, यायनं पण ऐंशी किलो पेरलेली आहे ती.
हो का?
हा, चांगली जाते ती पण.
अच्छा अच्छा अच्छा. बरं, या तुम्ही जेव्हा अगोदर पारंपरिक पद्धतीने पेरत होता, सलग सोयाबीन पेरत होता टिपणीद्वारे, त्यामध्ये आणि आत्ताच्या पेरणीमध्ये तुम्हाला उत्पन्नामध्ये प्रति एकरी किती वाढ झाली?
हा हा हो. प्रति एकरी त्यावेळेस सहा पाच ते सहा क्विंटल उत्पन्न व्हायचं आणि बियाणं लागायचं आम्हाला तीस किलो, सत्तावीस ते तीस किलो बियाणं आम्ही पेरायचो.
बर, म्हणजे जवळपास हम्म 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 हम्म
आणि खत पण त्याला खत पण जास्ती लागायचं. आम्ही त्याला एकरी एक दीड पोतं खत टाकायचो.
हम्म हम्म
आता याला खत पण कमी लागतं. आमच्या अडीच एकरात आम्ही दीड थैलं खत टाकलेलं आहे.
बर.
आणि पहिला फवारा झाला आता याला.
हम्म हम्म
पुन्हा हे मोकळं असल्यामुळे याच्यातलं तणनाश हे तणनाशकानंच सगळं मेलेलं आहे. याला काही हे करायचं खुरपायचं काम पडलं नाही, काहीच नाही.
नाही, म्हणजे तो पण आपला खर्च वाचलेला आहे.
सगळं असं म्हणजे हा, तर यात गवत म्हणजे कोणतंच गवत नाही राहील.
हा, बरोबर. बर.
तणासाठी जे मजूर लागतात त्याचा खर्च कमी झाला.
हम्म हम्म हम्म
हा,
आणि बघा ही जी तूर आहे आपली ही वरंब्यावर आलेली आहे, हिची लागवड केली का कसं मग?
याची टोकन लागून लागवड केली एका मजुरानं.
टोक टोकन यंत्रणा लागवड केली.
हे पूर्ण सोयाबीन लागवड झाल्याच्या नंतर हे पण तूर पण त्याच टोकन एका दिवसात एका मजुरानं दिवसभरात एक हेक्टर चौदा हे क्षेत्र लावलेलं आहे.
हम्म हम्म. बघा शेतकरी बंधूंनो, जर आपल्याला उत्पन्न वाढवायचं असेल तर आपल्याला आपल्या शेतामध्ये प्लांट पॉप्युलेशन म्हणजे आपले झाडं किती आहे एका हेक्टरमध्ये ते नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच आपलं उत्पादन वाढते. आता तुम्ही बघू शकता सूर्यप्रकाश खेळता राहतो, फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होते आणि प्रकाश संश्लेषण चांगलं झाल्यामुळे उत्पन्नात हे पिकं जास्त अन्न तयार करतात आणि उत्पन्नात वाढ होते.
लागवड उत्तर दक्षिण आहे.
हा, लागवड उत्तर दक्षिण केल्यामुळे काय फायदा होतो?
त्याचे ते सौर सूर्याचा जो प्रकाश आहे तो सारखा भेटतो प्रत्येक झाडाला.
सूर्यप्रकाश अच्छा सारखा भेटतो. बरं बरं. सोबत आपल्या गावचे सहाय्यक कृषी कृषी अधिकारी मुंडे साहेब आहेत, त्यांना आपण याबद्दल विचारूयात तुम्ही कसं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता. साहेब नमस्कार.
नमस्कार.
चांगले तुमच्या या निमखेड गावामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे एकरापर्यंत सरी वरंबा, तसेच आपण बीबीएफचा सुद्धा एक बीबीएफ सुद्धा इथे लागवड झालेली आहे.
हम्म.
तर तुम्ही शेतकऱ्यांना कशी माहिती पटवून दिली?
अ, यात काय सर, आमच्या गावामध्ये जवळपास पूर्ण गावाचं क्षेत्र अडीचशे हेक्टरपर्यंत आहे.
हम्म हम्म
त्यापैकी जवळपास शंभर हेक्टरचं
हम्म
अडीचशे हेक्टरपैकी जवळपास शंभर हेक्टरवर बी बी एफ प्लस सरी वरंबा पद्धतीनं, जे टोकन पद्धतीने लागवड आहे अशा पद्धतीने लागवड केलेली आहे.
बरं हम्म हम्म हम्म
यात काय झालं, पहिल्या वर्षी आम्ही सरी वरंबा पद्धतीवर लागवड केली होती.
बर.
या गावाचं क्षेत्र जे जास्तीचं क्षेत्र हे चिबड क्षेत्र आहे,
हम्म चिबड क्षेत्र आहे, पाणी धरणाचं क्षेत्र
बरोबर,
त्याचं हां
आहे.
पाणी धर.
पाणी धरून राहतं.
हम्म
त्यामुळं काय व्हायचं की सोयाबीनच्या पिकाला पाहिजे तसं ॲव्हरेज मिळत नव्हतं.
हम्म हम्म म्हणजे जशी यावर्षी परिस्थिती झाली, यावर्षी पाऊस जास्त
पर्यायानं हां हां
हा, यावर
झाला. शेतकरी बंधूंनो, या पद्धतीचा जास्त पाऊस झाला तर या सरीद्वारे निघून जातो आणि आपलं शेत लवकर वापसा कंडिशन मध्ये येते आणि वापसा झाला की पिकाला अन्नद्रव्य घ्यायला सोपं जाते, बरोबर आहे की नाही?
हम्म. पहिल्या वर्षी काय झालं होतं, आम्ही ज्यावेळेस बेड पाडले, बेड पाडल्यात त्यानंतर त्यावेळेस आमचं सरीमधलं जे अंतर आहे हे जास्त झालं होतं आणि बेड छोटा झाला होता.
हम्म हम्म बर. हम्म
त्यानंतर आम्ही दुसऱ्या वर्षी त्यातून अनुभव घेऊन ते सर बेड मोठा करण्याचा प्रयत्न केला आणि सरीचं जे अंतर आहे हे कमी करण्याचा प्रयत्न केला.
हम्म हम्म बर.
त्यामुळे एक फायदा असा झाला, जे आपले हेक्टरी प्ला प्लांट पॉप्युलेशन जे हेही वाढलं.
हम्म हम्म हम्म
पहिल्या वर्षी बेडवर एकच तास लावलेलं होतं, त्यात आम्ही दोन तासाचं हे केलं.
हम्म बर.
आणि त्यात एक पुढची स्टेप म्हणजे पहिल्या वेळेस आम्हाला तूर लावता आली नव्हती, यावेळेस आता तुरीचाही हे केलं.
हम्म बर. हम्म हम्म म्हणजे तुम्ही ह्या पद्धतीमध्ये खरंच तुम्ही चांगला वापर केलेला आहे सरी वरंबा पद्धतीचा. आणि दुसरा एक महत्त्वाचा फायदा मी सांगतो, याच्यामध्ये जेव्हा तुम्ही फवारण्या करता, आता बघा सोयाबीन चांगली आता जवळपास कमरेच्या खालोखाल आहे, परंतु आपण मोकळा आपण फवारणी करू शकतो, कुठेही आपल्याला अडचण निर्माण होत नाही.
हा.
निंदणी करायचं काम असेल तर निंदणीसुद्धा आपण निंदन म्हणा, डवरणी म्हणा, ह्या गोष्टी व्यवस्थित करू शकतो, आहे की नाही?
व्यवस्थित करू. हो.
आणि नंतर सोयाबीन जेव्हा आपण हार्वेस्टिंग करू त्यानंतर ट्रॅक्टरद्वारे आपण तुरीची सुद्धा फवारणी करू शकतो.
ट्रॅक्टरचे ट्रॅक्टरनंच तुरी फवारतो आम्ही.
हो का?
हा ब्लोअर आहे आमच्याजवळ, ते द्राक्षाचं ब्लोअर आहे, त्या ब्लोअरनं डायरेक्ट याच्यातून ब्लोअर चालतंय.
बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि आता दोन दोन छाटण्या करतो आम्ही याच्या तुरीच्या दोन छाटण्या करतो.
तुरीच्या का? बर, म्हणजे
दहा प्लस आवरेज येतं आम्हाला एकरी दहा प्लस.
एकरी दहा प्लस. बरं, तुरीची छाटणी केल्यावर काय फायदा होतो तुम्हाला काय?
त्याला ते फुटवे फुटते, खालून फुटवे फुटते, त्याचं डेरा धरून झाड चालतं आणि ते
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे अनपेक्षित वाढ थांबते आणि झाडं डेरेदार बनतात.
शाखे शाखीय वाढ शाखीय वाढ होते त्याची.
आणि दत्ताभाऊंनी सांगितल्याप्रमाणे एकरी त्यांना दहा क्विंटल तूर होते. हा एक
मागच्या वर्षी तिथं त्या याच्या आपण मोगणी चन्नाची झाडं लावले ना साहेब, त्या चन्नाच्या झाडाची तिथं आपल्याला चौ एका एकरात चौदा क्विंटल तूर झाली, ते बारा फुटावर लावले होते.
हो हो हो. बर, एका एकरामध्ये म्हणजे छाटणी केली होती तुम्ही.
ते एका एकरात चौदा क्विंटल तूर झाली होती.
हम्म, हम्म.
छाटणी केली होती आणि ते अंतर जास्ती असल्यामुळे ते सगळं डेव्हलप झालं होतं.
बरं, पहिली छाटणी किती दिवसात करता मग तुरीची?
पंचेचाळीस दिवसाच्या नंतर करतो, आता दोन दिवसांनी छाटणी घ्यायची.
बरं बरं बरं. म्हणजे अशा तुम्ही दत्ताभाऊ खरोखरच खूप इनोव्हेटिव्ह प्रोग्राम तुम्ही तुमच्या शेतामध्ये नवीन नवीन पद्धतीचा अवलंब करता आणि निश्चितच याचा फायदा तुम्हाला झालेला आहे. तरी मी सर सर्व शेतकरी बांधवांना बांधवांना आवाहन करेल की शेतकरी बंधूंनो, पेरणी करताना तुम्ही बी बी एफ किंवा सरी वरंबा पद्धत या पद्धतीचा अवलंब केला पाहिजेत आणि निश्चितच आपलं उत्पन्न वाढीस ह्या पद्धती आपल्याला फायदेशीर आहेत. आताच आपण दत्ताभाऊकडून त्या गोष्टी समजून घेतलेल्या आहेत. तर निश्चितच तुम्ही यावर्षी जरी लागवड केली नसेल सरी वरंबा पद्धतीवर तर पुढच्या वर्षी किंवा रब्बी रब्बी हंगामात तुम्ही हरभरासुद्धा या पद्धतीनं प्रयोग करू शकता. हरभऱ्याचं सुद्धा आपल्याकडे उत्पन्न बी मागच्या वर्षी आपण बघितलेलं आहे, वाढलेलं आहे. तरी तुम्ही सरी वरंबा पद्धतीचा वापर करा. धन्यवाद. धन्यवाद दत्ता भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
मी.